मी फ्रीजमधला खिमा फ्रीझरमध्ये ठेवला होता, तसाच्या तसा अख्खा काढून याच्यात टाकलाय, धुवून ठेवला होता. म्हणजे आता असं झालंय तर कसं त्याला करू मी यार. आणि त्याच्यात मी आज टाकणार आहे थोडीशी पालक, गपचूप टाकणार आहे. तर मी ह्यात टाकते थोडी पालक, तुम्हाला नंतर सांगते का पालक टाकली जाते. ठीक आहे, पालक टाकून घेते. आणि मी हळूहळू बोलते, तुम्हाला ऐकायला येत असेल, नंतर सांगते तुम्हाला. कोणतरी ऐकते ना म्हणून मी हळूहळू बोलते. ठीक आहे, तर आता ह्याला मिक्स करून घेऊया आपण चांगलं. चांगलं मिक्स करून घेतलं, त्याच्यावर झाकण ठेवूया आपण, म्हणजे ते पालकचं पाणी सुटेल. ठीक आहे.
इथे मला माझ्या डान्स क्लासमध्ये बघा काय दिसलं, स्वामी समर्थांचा फोटो. मी आज एवढ्या दिवसांपासून डान्स क्लासमध्ये येते, पण मी आज पहिल्यांदा बघितला स्वामी समर्थांचा फोटो इथे. मला इतकं इतकं खुशी झाली बघून. अनएक्सपेक्टेड होतं हे, हा फोटो इथे दिसणं, पण मला दिसला. आणि हा आहे माझा डान्स क्लास, खूप मोठा आहे.
हाय, मी माझ्या फ्रेंडच्या घरी आहे. तिच्या घरी मी मेथीची भाजी निवडतीये. खूप दिवस झाले व्लॉग बनवला नाही, काय मनच नाही माझं व्लॉग बनवायला. आणि जास्त काही करत पण नव्हते तसं, म्हणजे नाही करत तर मी खूप काय काय होती, पण व्हिडिओचा व्लॉग बनवायचा माझं मन नव्हतं. थोडं जरा मेंटली डिस्टर्ब चालली आहे, तर जरा व्लॉग बनवायचा मूड नव्हता. आता फ्रेंडच्या घरी आली आहे तर जरा चांगलं वाटतंय, थोडंसं फ्री वाटतंय असं मेंटली. आणि फ्रेंड्स लोकांबरोबर आल्यावर कधी पण चांगलंच वाटतं आपल्याला, राईट? तर मी आता एवढी भाजी निवडली, एवढी. तुम्हाला माहिती मी भाजी निवडण्यामध्ये किती एक्सपर्ट आहे ते. आता एवढी सगळी भाजी निवडते, ती भाजी बनवेल. आज मला बाहेर जायचं आहे, नंतर सांगते तुम्हाला, नंतर अपडेट देते काय आहे स्पेशल ते. Okay, bye.
तर मी आली आहे इथे शोरमा खायला. इथे वेगळ्याच पद्धतीचा शोरमा भेटतो. I mean shape पण वेगळा आहे आणि टेस्ट पण वेगळी आहे. ही बघा, इतकी अजीबोगरीब रिक्षा भेटली, पण इतकी छान रिक्षा आहे, म्हणजे असं वाटत होतं की एकदम कुठेतरी चांगल्या जागी बसलो आहे. TV, decoration. माझ्या मैत्रिणीच्या बिल्डिंगमध्ये ही प्रभू श्रीरामांची मूर्ती आहे, मूर्ती नाही सॉरी फोटो आहे. मी आली आहे माझ्या फ्रेंडच्या घरी, आता नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया.